नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सौ कल्याणी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान. तळेगाव दाभाडे स्टेशन भागातील सामाजिक कार्यकर्त्या सौ कल्याणी संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त श्री क्षेत्र शिरगाव येथे श्री साई दर्शन आणि आरती करण्यात आली. अनेक ठिकाणी अन्नदान देखील करण्यात आले. यशवंतनगर येथील वानप्रस्थाश्रमात अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुपारी वानप्रस्थाश्रमात ज्येष्ठांना स्नेहभोजन देण्यात आले. सायंकाळी उद्योगधाम येथील मुलांना खाऊ आणि फळे वाटप करण्यात आले. तसेच चाफेकर समाज मंदिरामध्ये शेजार ज्येष्ठ नागरिक संघ येथे चहापान आणि नाश्ता देण्यात आला. सावरकर गुरुकुल येथील मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. कल्याणी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सोहळ्यात आमदार सुनीलअण्णा शेळके, बाबाजी दाभाडे, विनय दाभाडे, मिलिंद निकम, संजय भागवत, संकेत धुमाळ, हर्षल आलपे, श्रीकृष्ण पुरंदरे, अमित बांदल, ॲडव्होकेट गणेश जगताप, त्यांचे पतिराज श्री संग्राम जगताप, प्रणव जगताप, अरविंद करंदीकर, विनू धुमाळ, उमाकांत कुलकर्णी, प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रकल्प प्रमुख रेखा भेगडे, कांताताई बांदल, वंदनाताई धुमाळ, छाछडताई, मोहिनीताई, प्रणाली घोटकुले, वृषाली बांदल आणि सर्व जगताप कुटुंब यांनी सहभागी होऊन सौ कल्याणीताईंचे अभिष्टचिंतन केले.
सर्वप्रथम कल्याणीताई जगताप यांना वाढदिवसाच्या सर्व वानप्रस्थाश्रम वासियांकडून खूप खूप मनापासून शुभेच्छा. प्रत्येक वर्षी आज बरीच वर्ष पाहते हे उभयता दोघं जण ह्यांच्या वाढदिवसाला आश्रमामध्ये येतात. आश्रमाला ज्या गरजेच्या वस्तू असतात ते देऊन सर्व आजी आजोबांसाठी जेवण वगैरेचं अरेंजमेंट करतात. आणि ज्या वेळेला पण गरज असते आश्रमाला कोणत्या गोष्टीची, त्यावेळेला स्वतः चौकशी करून ती वस्तू आश्रमाला मिळवून देण्याचा प्रयत्न करतात स्वतःकडून. तर ही माणसं फक्त घर बांधणारी आहेत असं मला नाही वाटत, तर घराचं घरपण जपणारी आहेत हे मला जास्त जाणवतं. प्रत्येक वेळेला कोणत्याही नावाची आणि म्हणजे नेमफेमची गरज न ठेवता प्रत्येक आजी आजोबांसाठी जास्तीत जास्त एक फॅमिली मेंबर प्रमाणे, एक मुलाप्रमाणे, सुनेप्रमाणे इथे येऊन त्यांची काळजी घेणं, मधून मधून येणं, चौकशी करणं, हे सगळी गोष्ट ह्या दोघांकडून आम्हाला अनुभवायला मिळते. असे बंधू आणि अशा वहिनी सोबत असल्यामुळे आमच्यासारखी लोक एवढं पन्नास माणसाचं कुटुंब सांभाळू शकतात. त्यासाठी संग्राम भाऊंना पण त्यांच्या पुढच्या घर म्हणजे घर बांधण्याच्या ज्या सगळ्या त्यांचं जे व्यवसाय आहे त्यामध्ये त्यांना खूप सारं त्यांच्या हातून खूप आणखी घरांची निर्मिती हो आणि ज्याप्रमाणे ते घर वास्तू बांधताना त्यांच्या प्रत्येकाच्या प्रत्येकाला त्या जास्त चांगलं असं घरपण लाभण्याचा प्रयत्न करतात, तसंच त्यांच्या हातून चांगल्या वास्तूंची निर्मिती हो. आणि ही जोडी पाहिल्यावर नेहमी मला असं वाटतं की हे दोघंही सोबत आहे, एका मनाने आहेत, त्यामुळे ह्या घराचं प्रत्येक वेळेला जास्तीत जास्त प्रगती होते. माझ्याकडून ह्या सर्व परिवाराला, जगताप परिवारालाच खूप मनापासून शुभेच्छा आणि प्रत्येक तुम्हाला दोघांनाही निरामय आरोग्य लाभो आणि तुमच्या हातून अशीच सामाजिक सेवा घडो ह्या आमच्या सर्व आजी आजोबांचे तुम्हाला आशीर्वाद. धन्यवाद.
संग्राम जगताप यांची आत्ताची स्थिती जर पाहिली तर ते तसे उच्च स्थानावर आहेत समाजातले असं म्हणायला हरकत नाही. पण ही स्थिती यायला त्या माणसाने काय हाल आणि अपेष्टा काढलेल्या आहेत हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. एका साध्या कामगारांच्या पासून ते त्या मोठ्या बिल्डरपर्यंत नव्हे हॉटेल व्यावसायिकापर्यंत ते जाऊन पोचलेले आहेत. आणि हे सगळं का झालं तर त्यांनी भोगलेले हाल त्यांनी पाहिले. त्यांच्या मिसेस त्याच्यामुळंच या सगळ्या कार्यामध्ये समरस होतात. कोरोनाच्या काळात या मॅडमनी खूप काम केलं, लोकांना डबे पुस्तक केले घर घरी आणि त्या सगळ्या त्या हॉटेलमधल्या मजुरांचं किंवा बांधकामामधले जे कामगार आहेत त्या सगळ्यांचं काळजी घेणं हे कल्याणीचं काम होतं. आणि या अशा तऱ्हेच्या परिस्थितीतून जेव्हा मनुष्य जात होतो तेव्हा तो इतरांचे हाल अपेष्टा काय असतील किंवा काय दिल्याने इतरांना आनंद वाटेल याचं ते अंदाज बांधतात आणि त्यातून ते त्या अशा तऱ्हेच्या सामाजिक कार्यक्रमामध्ये अगदी तन मन धनानं उतरतात. हा माझा अनुभव आहे आणि इतर सगळ्या लोकांचाही हाच अनुभव आहे. त्यामुळे या वृद्धाश्रमामध्ये येऊन आपण जो वाढदिवस साजरा करावा किंवा वसतिगृहातल्या मुलांना काही त्यांच्या शालेय वस्तू किंवा खाण्याच्या वस्तू भेट द्याव्यात जेणेकरून त्यांना आनंद मिळेल, अशा तऱ्हेची पावलं ते उचलतात आणि प्रत्यक्षात आणतात. त्याच्यामुळे इतरांना आनंद होतो. त्यांच्या भावी आयुष्याला मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आजचे सत्कार मूर्ती कल्याणीताई जगताप आणि संग्राम भाऊ जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त मी एवढंच सांगतो की आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या काय कामानिमित्त त्यांच्या हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस ते अगदी आस्थेने आमच्या पत्रकार बांधवाचे विचार विचारपूस करतात आदरातिथ्य करतात, ही माझा अनुभव आहे. तसेच संग्रामभाऊचं आणि कल्याणताईचं कार्य समाजात अगदी कर्तबगारीच आहे. त्यानिमित्त मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव दाभाडे फ्रेश फाउंडेशनच्या वतीने त्यांना अशा शुभेच्छा देतो. त्यांचं राहिलेलं आयुष्य सुख स- समृद्ध जावं असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणत की त्यांना या दोघा उभयतांना भरपूर आयुष्य लाभो व ते प्रगतीपथाचं समाजसेवेचं को कर्तव्य जावं असे मी फ्रेश फाउंडेशनच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व भरपूर आयुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
संग्राम जगताप आणि कल्याणीताई यांचा माझा आत्ता नुकताच परिचय झालेला आहे दोन महिन्यापूर्वी आणि तो परिचय इतका झाला की आम्ही एका घरातलेच आहोत असं आम्हाला प्रत्येकाला वाटतं आणि ते मला फोन करतात, मी त्यांच्याशी फोन घरातल्यासारखे बोलते. माझे तीन भाऊ आहेत, त्याच्यात हा चौथा एक माझा भाऊ आहे, तो मला आई म्हणतोय. म्हणजे मुलाचं आणि आईचं नातं त्यांनी जोडलेलं आहे माझ्याशी. त्याच्या हॉटेलमध्ये केव्हाही जरी गेलं तरी इतकी आपुलकी आणि एवढं प्रेम असतं की असं प्रेम कुठेही बघायला मिळणार नाही आणि असंच ते प्रेम टिकावं, आणखीन तग धरून राहावं एवढीच परमेश्वर चरणी प्रा प्रार्थना करते. आणि आज कल्याणीला वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि निरामय आरोग्य राहू दे अशी इच्छा व्यक्त करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.